भूषण, यावर सही कर तेवढी.
काय आहे आणि कशावर सही करायची?
तू चल म्हणालास आणि मी तुझ्याबरोबर चालत राहिले. कधी कधी विचारलं मी तुला कुठे जायचंय म्हणून? तुला सही करायला शरम वाटेल असं काहीही नाही त्यात. वाचून बघ ना.
ए बाई, आपला नवरा जिवंत राहावा असं वाटत नाही का तुला? मर्सी पिटिशन करणार नाहीस तू? कैद्यानं माझ्या समक्ष स्वखुशीनं लिहून दिलं. <laughs> अरे क्रांतिकारक म्हणतोस ना स्वतःला, आणि बायकोच्या पदराआड लपून प्राणांची भीक मागतो. बाई, कसला फॉर्म आहे हा?
भूषण, ज्या डोळ्यांनी तू माझ्यावर प्रेम केलंस, ज्या डोळ्यांनी क्रांतीची, या देशातल्या जनतेची, कष्टकऱ्यांच्या मुक्तीची स्वप्न पाहिलीस, त्या डोळ्यांना निदान दिसावं तरी क्रांती झाली आहे म्हणून म्हणून सारी ही खटपट. मृत्यूनंतर तुझे डोळे कुणा अंधाला मिळावेत म्हणून म्हणून धडपड करणार आहे मी. दिसली पाहिजे रे तुझ्या डोळ्यांना क्रांती झालेली, दिसली पाहिजे भूषण, दिसली पाहिजे.
उमा, उमा, ही तुझी सारी धडपड, सारी खटपट वाया जाणार आहे. अगं अगं फाशीचा कैदी म्हणजे सरकारची मालमत्ता. त्याचं प्रेत सुद्धा नातेवाईकांना द्यायचं किंवा नाही द्यायचं हे सरकारची मर्जी. मग मग तू या डोळ्यांचं काय घेऊन बसलीस?
बाई, मी तुला पुन्हा विचारतोय, तू मर्सी पिटिशन करणार नाहीस का? आपला नवरा जिवंत राहावा असं वाटत नाही का तुला?
कधीही नाही.
का?
जुलमी अत्याचारांपुढे गुडघे कशाला टेकवायचे?
उमा, कुठपासून चालत आलीस?
फार नाही, स्टेशन पासून. अरे तासा तासाने बस होती, पण चार कोस म्हणजे काही फार दूर नाही ना जेल, म्हणून स्टेशन पासून चालत आले.
आणि चपला?
गाडीला गर्दी किती होती, चेंगरा चेंगरी चपलेचा बंद तुटला आणि आणि चांभारही कुठे दिसेना, मग दिलात टाकून.
म्हणून अनवाणी पायाने चालत आलीस चार कोस. पाय किती धुळेने मागलेत तुझे बघ.
मागणार नाही तर काय, फुफाटा किती होता वाटेत.
म्हणून चार कोस चालत आलीस. चार कोस चालल्याने तुझे पाय एवढे सुजले उमा, मी डॉक्टर आहे. कुठपासून चालत आलीस?
गावापासून.
केव्हा निघालीस?
काल पहाटे.
आणि रात्री मुक्काम कुठे केला?
तालुक्याच्या गावी धर्मशाळेत.
कोणी आलं नाही सोबतीला?
स्वतःच्या सावलीची सोबत पुरते मला भूषण.
ठाऊक आहे मला, स्वतःच्या सावलीची सोबत पुर पुरत नसती तर कशाला या तापल्या वैरान आयुष्यात आली असतीस माझ्याबरोबर? कशाला आली असतीस?
तू विनाकारण माझं ओझं खांद्यांवर घेऊन थकू नकोस रे. मी आले तुझ्या बरोबर, पण केवळ तुझ्यासाठी नाही.
हो माहितीये मला, केवळ वेड्या प्रेमानं नाही तर पूर्ण विचारानं स्वीकारलं तू हे आयुष्य. पण कुणासाठी?
ज्यांना ज्यांना दुपारची वेळही भागवता येत नाही ना, अशा दलित पीडित जनतेसाठी.
आणि आणि तरीही उमा तुझ्या सोबत कोणीही आलं नाही.
कोणी नाही. तुम्हाला पकडल्यानंतर सरकारचा रोष ओढवू नये म्हणून सगळ्यांनी पाठी फिरवले आमच्याकडे.
पाठी फिरवल्या, सगळ्यांनी पाठी फिरवल्या. ज्यांनी पाठीशी यायला पाहिजे त्यांनी पाठी फिरवल्या. इतका कृतघ्न आहे समाज.
समाज कृतज्ञ नाही रे, तू उतावळा आहेस. अरे तुम्ही तुम्ही धड विचारही केला नाही की जे शेकडो वर्ष गांजलेत, पिडलेत, अपयशी ठरलेत ते तुमच्या वेगाने कसे धावू शकणार भूषण? सांग ना मला. अरे ते पाठीशी आहेत ह्या जाणीवेनच तुम्ही असे धावू शकलात ना, नाहीतर नाहीतर धावू शकला असतात. अरे तू तर तू तर कॉलेजच्या क्रिकेट मॅच मध्ये सुद्धा रनआउट झाला होतास.
<laughs> रनआउट झालो होतो, सगळं कॉलेज हसलं होतं माझ्यावर. हो
पण मी नव्हते असले. हं, मी नव्हते असले कारण कारण मला माहिती होतं तू घाईघाईने रन काढतोयस म्हणजे तुला मॅच जिंकायची होती, तुला सामना जिंकायचा होता भूषण.
उमा, इतक्या जुन्या गोष्टी आठवतात तुला?
म्हातारे झालोत का आपण?
तसं नाही ग, पण पण कॉलेजमध्ये असताना असं मला कधीच वाटलं नाही की तू माझ्याशी लग्न करशील. आणि तुला तर माझ्या कविता सुद्धा आवडत नव्हत्या.
नाहीच आवडायच्या, कारण कारण त्यात एकतर प्रचार तरी असायचा, नाहीतर विचार तरी. आभाळात तरंगत असायच्या त्या. त्यांना मातीचा गंध नव्हता रे, आणि आणि वेदनांनाही पारख्या होत्या त्या.
ठीक, कविता नाही आवडल्या तर नाही आवडल्या, पण कवी तर आवडला.
हो, आवडला, अगदी मनापासून आवडला. कारण कारण त्याला कविता जरी करता आली नाही ना, तरी त्याला कविता जगता आली.
<laughs> कविता जगणं, कविता एक वेदनांची, तुझ्या सुखांच्या होळीची. कविता एक वेदनांची, तुझ्या सुखांच्या होळीची.
भूषण, ज्या कविता वांझ नसतात ना त्यांचं दुःख होत नसतं. मुळात मुळात त्यांचं दुःख करायचंच नसतं रे.
म्हणजे म्हणजे मला नाही समजलं.
नाही समजायचं, कारण कारण अगदी पुरुषाचा पुरुष आहेस तू.
हो, पुरुषच. तुझा नवरा आणि मुन्नाचा बापही. मुन्ना, उमा, मुन्ना नाही आला? मुन्ना कुठे आहे आणि कसा आहे?
मुन्ना मुन्ना ठीक आहे, आत्तेकडे ठेवलाय त्याला.
बापाच्या शेवटच्या भेटीलाही आणला नाही त्याला. उमा, सांगायचं नसेल तर नको सांगू, पण अरेस्ट व्हायच्या आधी मी तपासलं होतं त्याला. मला प्ल्युरसीचा डाऊट येतोय.
तुलसीच झाली आहे त्याला.
उमा, उमा प्ल्युरसी झाली आहे की झाली होती? कारण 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 या देशातल्या औषधांच्या किमती पोरांच्या प्राणापेक्षाही महाग आहेत म्हणून विचारलं.
औषध औषध खूप महाग होते भूषण, खूप महाग होते.
उमा, उमा, वेळ नाही गुलाबांसाठी शोक करण्याची, कारण शेते जळत आहे. उमा, उमा, या देशातील लाखो हजारो मुलं फुटपाथवर जगतात, औषधा वाचून मरतात, अन्ना वाचून तडफडतात. कुणा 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 कुणासाठी रडणार आहेस तू? कुणासाठी रडणार आहे?
स्वतःच्या स्वतःच्या दुःखाचं असं उदात्तीकरण करून दुःख हलकं होत नाही रे, नाही होत.
माहित आहे मला, आणि स्वतः देखील अनुभवतोय मी. पण पण आपलं दुःख हे समाजाचंही दुःख असतंच ना. मग मग समाज आणि आपण काही वेगळे नाही आहोत.
ए बाई, मुलाखतीचा टाइम संपला.
बॅनर्जी.
Sorry sir.
बाई, हवं तेवढं वेळ बोला. आणि हो, आमची काही अडचण होत असेल तर आतल्या खोलीत जाऊन बोला.
मिस्टर ग्लाड, स्वतःच्या हातानेच आम्ही आमच्या घराच्या भिंतीत पोळून पाळून टाकलंय. आता त्यात खासगी आणि त्यात लपवण्यासारखं असं काहीही उरलेलं नाहीये.
मिस्टर ग्लाड, आठवण म्हणून यांचे कपडे मिळतील?
जरूर. यांच्या कपड्यांचा बंदोबस्त करा.
Yes sir.
Uma, माझे कपडे माझे कपडे कशाला हवेत तुला? त्यात काही सुखी माणसाचा सदरा नाहीये.
भूषण, मुन्ना मला नेहमी विचारायचा, हाय, रजपूत लोक जोहार करताना केशरी वस्त्र वापरायचेत ना ग, मला मला आणून देशील केशरिया वस्त्र? कशी असतात ते केशरिया वस्त्र? भूषण, सुखी माणसांचे कपडे बाजारात मिळतील, पण केशरिया वस्त्र मिळतील का रे बाजारात? मिळतील का? मुन्ना, मुन्ना आता नाही, पण त्याची अखेरची इच्छा.
बस बस, आणखी काही बोलायचं?
हो, शेवटचं सांगायचं, इथवर वाटचाल केली तुझ्या बरोबर, यापुढे याच मार्गाने जाईल. थकले भागले दुबळी ठरले तर इथेच संपेन मी, पण पण माघारी फिरणार नाही, कधीच माघारी फिरणार नाही.
उमा, जाऊ मी. आयुष्यभर पाश तोडत धावलो, आता अखेरच्या क्षणी पाशात गुंतायला नको. उमा, शेवटच्या भेटीत काय सांगितलं मी तुला?
वेळ नाही गुलाबांसाठी शोक करायची, वेळ नाही गुलाबांसाठी शोक करायची, कारण कारण शेतेच जळत आहेत, शेतेच जळत आहेत.
उमा, उमा, फाशीच्या तख्तावर चढताना मला त्यागाचा अहंकार शिवणार नाही, फक्त तुझ्यामुळे. अगं, स्वतःचा त्याग करणं सोपं असतं, पण स्वतः सकट सर्वस्वाचा त्याग करणं मात्र तू तो तूही केला. आधी मुन्नाचा, माझा, मी आता.